अभिजित
अभिजित पाटीलच का?
अभिजित आबाचं कार्य म्हणजे कारखान्यामार्फत जे भाव दिलेला आहे किंवा ऊसाबा ऊसामध्ये जे राजकारण झालेलं नाही, त्यामुळे अभिजित आबाकडे बघण्याचा दृष्टिकोन
विकास फक्त त्यांचा झाला, त्याच्यामुळे आता आबा आशा आहे आम्हाला आबा आहेत म्हणून.
म्हणजे म्हणजे येणार
झालं काय, वारंवार तीस तीस लोक असल्यामुळे लोकांना नको वाटायला लागले. कारण का
या जनतेली शेतकऱ्यांच्या नावावर चार चार लाख पाच पाच लाख कर्ज काढून स्वतःच आठ नऊ कारखाना.
बबनदादा शिंदे
कधीच टाकलं नाही आजपर्यंत मत.
बबनदादा
तीस वर्षात कधीच नाही.
एकर क्षेत्र या गावामध्ये ऊसाचं आहे, ते केवळ बबनदादा
अगर बबनदादा उभा राहू, दोघापैकी कोणी अपक्ष राहू अगर पक्षात न राहू, पण निवडून तेच येणार.
लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे महाराष्ट्रात जोरदार वाहू लागले आहे. त्यातच बहुचर्चित आणि प्रतीक्षित असणारा माढा मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. कारण माढा मतदारसंघ हा शिंदे बंधूंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच बालेकिल्ल्यात मोहिते पाटील आणि शिंदे बंधू यांचा संघर्ष अनेकांना ज्ञात आहे. तसेच माढा विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना नेते शिवाजीराव सावंत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते संजय कोकाटे, शिवतेजसिंह मोहिते पाटील तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील हे देखील माढा विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असून माढा केसरीच्या माध्यमातून अभिजित पाटलांनी विद्यमान आमदारांना खुले आव्हान केले आहे. त्याच पार्श्वभूमीवर काल Solapur Viral न्यूज चॅनलने माढा मतदारसंघातील दारफळ सीना या गावामध्ये ग्रामस्थांचे विधानसभेबाबत आपले मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता यावेळी माढा विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, विकास कामे, त्याचबरोबर ऊसाची कोंडी, घराणेशाही तसेच नवा चेहरा म्हणून अभिजित पाटलांना संधी आणि जो उमेदवार शरद पवारांची तुतारी हाती घेईल त्यांचा विजय निश्चित असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलं आहे. तर टाकूया एक नजर माढा विधानसभेच्या ग्राउंड रिपोर्टवर.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीतून आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आज आपण माढा तालुक्यातील दारफळ सीना या गावी आलेलो आहोत. कारण की लोकसभा निवडणुकीचे पडघम झाल्यानंतर आता विधानसभेचे जोरदार वारं सुरू झाले. याच पार्श्वभूमीवर मागील आठवड्यातच अभिजित पाटील यांनी माढा केसरी कुस्तीचं मैदान मारून जवळपास येथील आमदारांना आव्हान केले. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्यासोबत अनेक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका काय राहणार आहे, त्यांना काय अपेक्षित आहे. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने सध्या निवडणुकीचं वारं चालवलं आहे, तुम्ही इथले ग्रामस्थ आहेत, काय वाटतं?
आता निवडणुकीचं वारं जे चालू आहे, जो विकास करेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे जनता जाणार आहे. आम्ही पण सुद्धा त्याच्या पाठीमागे गेले. हे माढा तालुक्याचं राजकारण ऊसावर चालतं आहे जास्त करून, ऊस क्षेत्र जास्त आहे आणि त्याच्यात गेले पस्तीस वर्ष झालं आमचे माढा तालुक्याचे आमदार होते बबनदादा शिंदे, त्याच्या मागे होते, पण त्यांनी जे ऊस दरामध्ये त्यांनी जे भाव दिला ते आणि त्याच्यापेक्षा जास्त गेल्या विठ्ठल कारखान्याचे अभिजीत पाटील यांनी पहिल्यांदाच आठ अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे दर जाहीर झाल्यामुळे हे जनतेला ते पैसे मिळणार, तर पंचवीसशे पन्नास हे पहिला दर जाहीर जाहीर त्याच्यानंतर आबाने जे दर जाहीर केला एकोणतीसशे रुपये, पहिला आठ सत्तावीसशे केला, सत्तावीस नंतर परत जसे दिवस पुढे अठ्ठावीसशे एकोणतीसशेवर गेला. आणि आता जी चालू दर आबाने पहिला जिल्ह्यात एकमेव साडेतीन हजार रुपये पहिला उसाला दर देणार म्हणून जाहीर केला, त्याच्यावर अजून कुणीच दर जाहीर केलेला नाही. त्यामुळे जनता जे विकास आता आबाच्या नेतृत्वाकडे जास्त ज कल आहे, लोकांचा कल दिसतोय. आणि एक आबांनी आश्वासन आणि दिलं बी तसं, आणि ते सर्वसामान्य जनतेतनं आबा लोकांचे काय आहे घरोघरी जाऊन त्यांची विचारपूस करून आबाचे लोकांचे जास्त संपर्क आहे.
आता ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की ऊसाची कोंडी आबांनी फोडली, त्याच पद्धतीने साखर कारखानदारीमध्ये शिंदे घराणे हे मातब्बर आहे, ते विद्यमान आमदार आहेत, जवळपास सहा वेळा तुम्ही ग्रामस्थांनी त्यांना आमदार केलंय, मग तरीसुद्धा एक नवा चेहरा म्हणून अभिजीत पाटीलच का?
कारण शिंदे घराणे गेले सहा वर्षे कुठं विकास, कुठले गावोगावी रस्त्याचे कुठं अजून सध्या तशीच परिस्थिती आहे. आणि गेले त्यांचे हां
ऊसासाठी ऊसासाठी आबा पहिले आले, ऊसासाठी आता आबानी कोंडी फोडली म्हणजे आबा काय इथं सत्तेत नाहीत, कशात नाही. आमच्या गावाला पहिल्यांदाच आबानी आता अपक्ष राहतील किंवा कुठल्याही पण पक्षात नाही. ऊसासाठी गेल्या वेळेस एकदा त्यांनी टोळ्या टाकल्या, ऊस नेला. आमच्या ऊसाला एकोणतीसशे पन्नास ज्या जागेला एकोणतीसशे पन्नास एकोणतीसशे अठ्ठावीसशे रुपये भाव दिला. पस्तीस वर्ष बबनदादा इथं आमचं शेअर्स आहे इथं. पहिल्यांदा आमच्या गावाला फक्त एक टोळी असते त्या कारखान्याची, ऊस जायला मारामारी आमचा. आणि अख्ख्या सगळ्या तालुक्यातनं शेवट आमच्या गावावरच पट्टा पडतो.
ऊसाचं सगळं मात्र झाल्यावर
म्हणजे आमच्या ऊसाच्या फुकारा झाल्यावर ऊस जातो आमचा कारखान्याला.
इतकं जास्त ऊस आहे,
म्हणजे आम्हाला त्याचा काय फायदा नाही, काय विषय नाही. आबानच कुंडी का फुलली, आता आबानं पस्तीसशे रुपये जाहीर केला आहे.
साखर ऊस होती,
उद्या आबा आणि चार पाच ट्रॅक्टर देतो म्हणले, टोळ्या देतो, ऊस जाईल आमचा. गावजोड रस्ता पस्तीस वर्षात झाला नाही. मातपूर दारफळ असू द्या, मातपूर निमगाव असू द्या, दारफळ सुलतानपूर, दारफळ अंजनगाव, दारफळ जामगाव आत्ता झाला, ती पण आमच्या गावातल्या पोरांनी प्रयत्न केला म्हणून, आमदारांनी हां आंदोलन केलं म्हणून आमदारांनी असे रस्ते कुठलेच केलं नाहीत.
कुठले आंदोलन केल्यामुळे
त्याच्यामुळं गावजोड रस्ते नाहीत, गावात आमच्या यायला एस टी नाही, काय नाही.
विकास केला फक्त त्यांच्या पुरताच.
विकास फक्त त्यांचा झाला. त्याच्यामुळं आता आबा आशा आहे आम्हाला आबा आहेत म्हणून.
म्हणजे येणार म्हणजे येणाऱ्या काळात परिवर्तन घडेल असं तुम्हाला आशा नाही?
परिवर्तन घडवायलाच पाहिजे ना, विकासच नाही तर.
मग कुठनं गाणं
हां, नाहीतर इतक्या दिवस आम्ही दिलंच की आता पस्तीस वर्ष म्हणजे बारकं नाही की, पाच आणि सहा वेळा आणि सात वेळा आमदार करूनच दिले की. आता कामं व्हायला पाहिजे, विश्वास आहे.
अभित अभित पाटलांना
अहो घराच्या बाहेर बायांना पडायला मिळत नव्हतं, पैठणीचा खेळ घेतल्या, बाया बाहेर आल्या, बायासाठी करतो म्हणले चूल मुलन शेती, बायांना काय होते.
बचत गटाच्या माध्यमातून अजून
बचत गटाच्या माध्यमातून आणून देतो म्हणलं, आज कुठं अगरबत्त्याचं उदबत्त्या घरी करायला असं काय करतो
अर्थसहाय्य आज सहकार्य
म्हणजे उद्योगधंदे करून देतो म्हणले.
म्हणले, सगळं सहकार्य हो.
उद्योगधंदे सहकार्य करतो
हां,
मशीन.
शिलाई मशीन झालं.
शेतकरी सोडून बाकीचं आपलं शेतीला जोडून व्यवसाय करायला बी प्राधान्य देतो म्हणले आबा. आणि आमचं
मग आता आता अभिजित पाटील हे अपक्ष उभा राहावेत का तुतारीमध्ये जावे, तुमची एक नागरिक म्हणून अपेक्षित काय?
आमची अपेक्षा म्हणजे काय, आता आरक्षणाचा बी मुद्दा आहे थोडा, जसं मिळेल तसं. मग आबा कुठनं जरी उभा राहिले तर आम्ही काय पाठीशीच आहे पूर्ण,
म्हणजे तुम्ही अभिजित पाटलांच्या फिक्सच अपेक्षा.
तो
पाटलाच्या मागच फिक्सच.
आरक्षणाच्या मुद्द्यावर तर आहेच आम्ही.
हां, यावेळेस बबन दादांना चान्स नाही.
नाही नाही.
अशा अनेक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. इथं आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. तुम्ही या प्र गावातील ज्येष्ठ नागरिक दिसत आहात, सध्याच्या आमदारकीची चाहूल सुरू झालेली आहे, काय वाटतं?
काय नाही, आमदारकीला आता अ, सगळीच दंड थोपटणार आहे ती, पण अ, जे विकासाच्या नावावर किंवा विकास करणार आहे ती अशा लोकांना मतदान किंवा अ, हे आपलं आरक्षणाचा विषय, आरक्षणाच्या मुद्द्यावर आमच्या गावची जनता म साधारण सत्तर ऐंशी टक्के लोक मतं देतील असं माझा हिशोब आहे.
बरं, मग यावेळेस अभिजित पाटील असतील, संजय कोकाटे असतील, विद्यमान आमदार बबनदादा शिंदे असतील, आता त्यांच्या पुत्राचं देखील नाव येत आहे, रणजित भैया यावेळेस उभारण्याची शक्यता आहेत. मग तुम्हाला काय वाटतंय, शिवाजी सावंत, संजय कोकाटे, अभिजित पाटील का अमिताभ पाटील?
अभिजित पाटील.
अभिजित पाटीलच का? कारण की मागील छत्तीस वर्ष आपलं सॉरी सहा वर्ष झालं ट्रम शिंदे घराण्याकडे आहे.
नाही, श- सहा वर्ष झालं काय वारंवार तीस तीस लोक असल्यामुळं लोकांना नको वाटायला लागले. कारण का अं, विकासाच्या नावाखाली बाकीचा काही विकास झाला नाही. रस्ते, पाणी, श- शैक्षणिक सुविधा म्हणा, आरोग्य ह्याच्यासाठी काय तालुक्यात नाही, त्याच्यामुळं नाही काय सध्या.
मग कालच शिवाजी सावंत यांनी सुद्धा आमदारकीसाठी बैठक घेतली माढा तालुक्यात आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे की त्यांनी लढावं आणि त्यांचे सध्या सावंत सरचे भाऊ सुद्धा तानाजी सावंत हे आरोग्यमंत्री.
सावंत सर त्या विषयावर आपण काय बोलू शकत नाही.
अनेक नागरिकांशी आपण संवाद साधत आलो आहोत. आता आपल्या सोबत एक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत. अनेक नागरिकांनी आपल्याशी संवाद साधला, ग्रामस्थांनी. अनेकांचा ओढा हा अभिजित पाटलाकडे दिसत आहे. जा प्रत्येक वेळी शिंदे घराणं हे पुढे येत होतं, आता कुठेतरी नवा चेहरा समोर येत आहे. तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, काय वाटतं?
शिंदे घराण्याचं तीस वर्ष राजकारण केलं, पण राजकारण करत बरोबर या तालुक्यात या जनतेने शेतकऱ्यांच्या नावावर चार चार लाख पाच पाच लाख कर्ज काढून स्वतःच्याच आठ नऊ कारखाना उभा केलं. त्याचमुळं ही जनता शिंदे कुटुंबावर नाराज आहे. शिंदे इत इथून महाविकास महायुतीतून जर उमेदवार शिवाजीराव सावंत सरांनी मागणी केलेली आहे की त्यासनी जर दिलं तर आज ते म्हणजे उमेदवार चार ठरू शकतील तालुक्यासाठी. कारण आज त्यांचं बहु मंत्री तानासाहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून कामं करते, त्यांचा आज नऊ आठ नऊ कारखाना आहे, पण शेतकऱ्याच्या नावावर एक रुपया न कर्ज करता स्वतः त्यांच्या गरिबीतून इतकं नऊ फॅक्टरी उभा केल्या त्या, तर त्यांच्यावर जनतेची आशा आहे की त्यांनी उभा राहावं, माहितीने त्यांनी लढावं, असं आम्ही म्हणजे जनतेने मेळावा घेतलेला होता काल माढ्यात.
काल मेळावा झाला, तुम्ही आग्रही आहात शिवाजी सावंत सरसाठी, जर युती धर्म पाळला नाही तर मग काय अपक्षाची भूमिका राहणार आहे?
आपण ते त्यांचा ते निर्णय घेतील, पण त्यांनी माहितीतून
नाही, एक कार्यकर्ता म्हणून तुमची काय अपेक्षा असणार आहे?
त्यांनी माहितीतून उमेदवारी घ्यावी आणि ठामपणे लढावं.
मोहिते पाटील यांचे शिवतेजसिंह मोहिते पाटलांचं देखील नाव माढा मतदारसंघात चर्चेत आहे, काय वाटतं?
त्यासनी दिला ना चान्स, लोकसभेला माणसाने चान्स दिला त्यासनी, दुसरा एखादा नवीन द्या ना माणूस. बरं, एकदा खासदार केला तालुक्यानं स्वीकारलं आहे, त्यासनी दिलं आहे ना एक पद दिलं आहे, मग त्यांनी दुसऱ्याचा विचार करावा मोहिते पाटलांनी बी. कारण आपल्याच घरात जर पद घेत असेल तर जनतेने मागं पळायचं का?
सावंत सरांनी जर उमेदवारी लढवली नाही तर निर्णायक मत कुणाचा?
ज्या ज्यावेळेस सावंत बंधू ज्यावेळेस आम्हाला सांगतील की आपल्याला योग्य उमेदवार हे आहे, त्याच्या पाठीमागं आपल्याला जावं लागेल, नाही तर आपल्याला इथं धर्म पाळावा लागेल, आम्ही त्यांचं काम आम्ही त्यांच्या मागं आम्ही जाणार.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर वाहिनी चॅनलने सकाळपासूनच माढा तालुक्यामध्ये गा जनतेच्या समस्या आणि ग्रामस्थांशी संवाद साधण्याची चर्चा सुरू केलेली आहे. या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधतोय. काय वाटतंय आबा, सध्या निवडणुकीचं वारं चालवलं आहे, तुमच्या इथून बबनदादा शिंदे असतील किंवा अभिजीत पाटील असेल, शिवाय सावंत सर असेल किंवा आता संजय कोकाटे असतील, आणि आता एवढंच नाही तर मोहिते पाटीलचे शिवतेज मोहिते पाटील हे देखील इच्छुक आहे. तुम्ही येथील ग्रामस्थात काय सांगू शकाल?
आता सध्या मराठा मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतो आहे. जो मराठा आरक्षणाला पाठिंबा जो पुढारी देईल त्याला आम्ही मतदान करू, ती बी ओ बी सीतून.
आता सध्या जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की आम्ही स्व जर आरक्षण नाही मिळालं तर स्वतःच आम्ही पॅनल उभा करू, मग काय वाटतं?
हां, त्याच पॅनलला आम्ही पाठिंबा देणार ना जरांगे पाटलांच्या.
मग एवढे दिवस बबनदादा शिंदे होते, बबनदादा शिंदे
कधीच टाकलं नाही आजपर्यंत मत, तीस वर्षात कधीच नाही.
बबनदादांना मतच टाकलं नाही. बर,
दुसरी गोष्ट, निमगाव कुरवाडीमधला रस्ता आहे वडशिंग, त्याची अवस्था बघा काय आहे ती, जायलासुद्धा माणसाला जातासुद्धा येत नाही. मुरुम टाकला आहे, आता एवढा चिखल होतो त्याचा. प्रत्येक वेळेला म्हणते ती दहा फुटाचं कॉन्क्रीट आले, फक्त इलेक्शन लागले की दहा फुटाचं कॉन्क्रीट आले,
म्हणजे कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही आहे,
काहीसुद्धा नाही. रस्त्याचा विकास अजिबात नाही. विकास फक्त स्वतः जेवढं पुढे आहे त्यांनी स्वतःचा करून घेतला,
फक्त पुढाऱ्यांचा विकास झालाय, जनतेचा झाला नाही असं म्हणायचं.
जनताचा अजिबात विकास झालेला नाही.
मग यावेळेस त्यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाट रणजितसिंह शिंदेची तयारी चालू आहे आमदारकीसाठी.
आम्ही सरळ जरांगे पाटील जो उमेदवार सांगतील, हा ओ बी सीमध्ये आरक्षण मिळालं, आम्ही त्याच्या मागे जाणार,
जरांगे पाटील, मग उमेदवार कोणीही असू द्या.
उमेदवार कोणीही असू दे.
एकंदरीत त्यांच्याशी आपण चर्चा केली तर येथे ओबीसी असू द्या किंवा <clears throat> Maratha असू द्या, आरक्षणावरून त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. जो उमेदवार जरांगे पाटील देतील आणि ज जे आरक्षणासाठी मदत करतील अशाच उमेदवाराला ते मतदान करणार असल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिले. ग्रामस्थांशी आपण चर्चा करणार आहोत, तर पाहूया काय होते ते. विधानसभाच्या निवडणुकीवर आपण माढा तालुक्यातील दारफळ सीना या गावामध्ये दुपारपासून आपण गाव ग्रामस्थांचे मतं जाणून घेतोय आणि याच पद्धतीने आपल्यासोबत अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत.
काय वाटतंय, सध्या आमदारकीची रणधुमाळी चालू आहे, तुमच्या गावामध्ये विकास झालाय का आणि काय अपेक्षित आहे?
विकास काय होत नाही, डुप्लिकेट विकास चालू आहे.
डुप्लिकेट विकास चालू आहे.
हां, पैसे खाण्याचा नुसतं.
म्हणजे सध्या पैसे खाण्यासाठी. मग सध्या अभिजीत पाटील आहेत, शिवतेजसिंह मोहिते पाटील आहेत, जरांगे फॅक्टर आहे, एवढंच काय तर आता बबनदादा शिंदे देखील आहे.
हां,
मग काय वाटतं तुम्हाला आमदारकीवरून?
आम्हाला तो तरी इथनं उभा राहणारा माणूस असला ती येणारच आहे निवडून इथं.
म्हणजे तुतारी
हां, आता ह्याच्या आधी मोहिते पाटील उभं राहिले, त्यांना इथनंच सातशे मताचा लीड गेला दर्पणीच त्या गावातनं गेला.
दारफळ गावात, दारफळ गावात. बर,
मग अशा माढा तालुक्यातनं तर किती गेला, असा लय लीड गेला.
मग आता बबनदादा शिंदे हे तुतारीच्या वाटेवर आहेत, काय वाटतं?
तुतारीतनं राहिलं तरी येऊ शकते, पण ते बी इकडून पाठिंबा
नवा नवा चेहरा म्हणून कुणाकडे पाहत चालला? आता अभिजीत पाटील आहे, शिवाजी सावंत सर आहेत, संजय कोकाटे आहेत किंवा माढ्याचे शिवतेजसिंह मोहिते पाटील सुद्धा इच्छुक आहेत. नवा चेहरा तुम्हाला काय वाटतं?
अभिजित पाटलाचं जरा आहे.
अभिजित पाटलांचा आहे.
हां.
काय सांगू शकाल सध्याच्या निवडणुकीबाबत?
सध्याच्या निवडणुकीबाबत आज ज्या माढा तालुक्यामध्ये तीस वर्ष झालं ज्यांनी सत्ता गाजवली, ज्यांनी या माढा तालुक्याचा विकास केला विकास केला असे चर्चा चालू केली, आता काय विकास केला काय नाही हे संबंधित विवेक वर्गानं तुम्हाला सांगितलेलंच आहे. ह्याबद्दल माझं दुमत काय नाही की तुम्ही प्रश्न विचारता तुम्हाला उत्तर त्या पद्धतीने भेटत आहे. कोणी काय विकास केला, कोण आमदार होणार आहे, कोण, माझं एवढंच म्हणणं आहे की आजपर्यंत विकास तीस वर्षात जी विकास झाला नाही आणि जी काय विकास राहिलेला आहे, असा जर कोण विकास इथं करत असेल तर त्याला ह्या माढा तालुक्यातील जनता निवडून शंभर टक्के देणार.
म्हणजे येणाऱ्या काळात परिवर्तन अटळ आहे.
अटळ आहे. परिवर्तनच झालं तरच आहे, नाहीतर काहीसुद्धा नाही.
मग आता सध्या बबनदादा शिंदे हे वयाचं निमित्त काढून आता मुलाला पुढे करत आहेत, काय वाटतं
मुळात म्हणजे कसं आहे, आयत्या गादीवर राज्य करणे आणि ती गादी मिळवण्यासाठी प्रयत्न करणे ह्यात खूप फरक आहे. आणि जो माणूस संघर्षातून पुढं आलेला आहे त्या माणसाला त्याची किंमत असते. आयत्या गादीवर बसून गादी तशीच पुढे चालवणे त्याला परिवर्तन म्हणत नाही. परिवर्तन कधी घडणार आहे? ज्यावेळेस बदलणार आहे गादी त्यावेळेस परिवर्तन घडणार आहे.
काय वाटतं सध्याच्या निवडणुकीबाबत?
आ- आता जी जी परिस्थिती आहे भरपूर आरक्षणावर डिपेंड आहे. जर जरांगे पाटलांनी जर माणूस उभा केला तर प्रत्येक गावातून मराठा समाज एकवटून भरपूर मतदान होईल, सत्तर साठ टक्के.
म्हणजे
आणि जर जरांगे पाटलाला साहेबांनी जर माणूस उभा केला नाही तर नवीन चेहऱ्यासाठी भरपूर संधी आहे तिथे.
नवीन चेहऱ्यासाठी काय वाटतं नवीन चेहरा म्हणून तुम्हाला कोण वाटतंय?
हो.
संजय कोकाटे असते, अभिजित पाटील?
अभिजित आबा, अभिजित आबा.
अभिजित पाटीलच का?
अभिजित आबाचं कार्य म्हणजे कारखान्यामार्फत जे भाव दिलेला आहे किंवा ऊसाबा ऊसामध्ये जे राजकारण झालेलं नाही, त्यामुळे अभिजित आबाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे.
निवडणुकीची रणधुमाळी आता जवळपास सुरू होत आलेली आहे. एक युवक वर्ग म्हणून काय कशा प्रकारे पाहता सध्या?
युवक वर्गाचं काय नाही, इथं फक्त जे जरांगे पाटील म्हणतील तेच होणार. कारण की शंभर टक्के मराठा समाजाला व इतर सर्व समाजाला सध्या आरक्षणाची नितांत गरज आहे. त्याच्यामुळं जरांगे पाटील जे म्हणतील तोच उमेदवार या भागातून आम्ही भले कुणीही देऊ द्या, कुठल्या जाती धर्माचा पक्षाचा कुठला का असणार, जरांगे पाटील जे सांगतील तोच उमेदवार माढा तालुक्यात निवडून येणार.
म्हणजे कुठेतरी मराठा आरक्षणाचा फटका बसणार आहे.
शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के मराठा समाजाचा नाही, सगळ्यात अठरा पगड जातीचा ह्या इलेक्शनला स- सरकारला फा फायदा फटका बसणार आहे.
मागील अनेक वर्षापासून इथे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे आहेत, मग हे असताना सुद्धा तुम्ही वेगळी भूमिका घेणार
नाही, इथं विद्यमान आमदारांनी जरी काय त्यांची आरक्षणाविषयी भूमिका मांडली असली तरी कसं आहे, जनतेची दिशाभूल करतायत. विद्यमान आमदार असू द्या किंवा भावी होणारे आमदार कुणी का असेना, ते फक्त निवडून येण्यासाठी आम्ही म तुम्हाला आरक्षणाला आमचा शंभर टक्के पाठिंबा लिहून देतो, लिहून दिलेला आहे. आम्ही जरांगे पाटलाकडे भेटलेला आहे. आता वेळोवेळी प्रत्येकजण जात आहे, आपापली बाजू मांडतंय की आम्ही मराठा समाजाविषयी इतकं काम केलं, तितकं काम केलं, आम्हाला तुमच्या पुरस्कृत तिकीट द्या, आम्ही निवडून येऊ. निवडून येतील, पण जरांगे पाटलांनी असं काय करून या करणार नाही. सर्वसामान्य जे समाज असेल, जो असेल व्यक्ती, त्याला जरांगे पाटील न- तिकीट देतील आणि तोच माणूस शंभर टक्के निवडून येणार. विद्यमान आमदार असू द्या किंवा कुठला संचालक असू द्या, कुणीही निवडून येणार नाही.
आता विद्यमान आमदार हे मराठा आरक्षणाच्या भीतीने जरांगे पाटलांची भेट घेऊन आलेले आहेत, तसेच ते शरद पवारची देखील भेट घेऊन आलेले आहेत. काय वाटतं?
काय नाही, आता हे कसं आहे, ही बुडत्या जहाजात बसले ती. आता हे बुडत्या जहाजात बसल्यामुळं सगळी हातपाय हलवणारच आहे ती. पण ही जहाज जरी बसली जहाजात, शरद पवारांमध्ये बसू द्या किंवा जरांगे पाटील बसू द्या, जरी जहाजात बस जरांगे पाटील तर जहाजात बसूच देत नाहीत, कारण की ही म्हणजे चालू सत्तेचा भाग आहे जे विद्यमान आमदार आहेत ते. त्याच्यामुळं आम्ही वेळोवेळी गावात आंदोलन केली, रस्ता रोको केला, पण यांनी आपली अशी काय दखलच घेतली गेली नाही सरकारनं. त्याच्यामुळं विद्यमान आमदार तर काय विषयच येत नाही. पण तुम्ही दुसरं काय विचार आणखीन? हां, शरद पवार गटाचे तर ही कसं आहे, सगळी बुडती जहाज आहे ती. जरी वाहना जहाजात बसली तरी निम्या नदीत का होईना ही गेल्यावर जहाज बुडणार आहे. त्याच्यामुळं जोपर्यंत जरांगे पाटील आहेत, जरांगे पाटील जे सांगतील तोच उमेदवार इथं निवडून येईल.
मराठा समाजाचा आश्वासक चेहरा म्हणून अभिजीत पाटील हे सुद्धा पुढे आलेले आहेत. त्यांनी अनेक वेळा मराठा समाजाला आर्थिक मदतपासून सर्व म्हणजे सर्व स्तरावरून मदत केली आहे. मग युवा चेहरा पुढे येतोय, काय वाटतं त्यांनी जरांगेकडून उभा राहावं?
नाही, जरांगे पाटील जे सांगतील मग तो आम्ही कुणीही बघणार नाही. मग अभिजिताबा पाटील असू द्या किंवा इतर कुणीही असू द्या, जरांगे पाटलांनी जरी सांगितलं की इथं आपण दगड उभा केला आहे आणि त्यांना मतदान द्यायचं आहे, तर आम्ही शंभर टक्के एक रुपयाची अपेक्षा न करता किंवा एक रुपयाही न वाटता आम्ही एकदम तळागाळातली सगळी जी युवक वर्ग आहे किंवा जी अठरा पगड जातीची माणसं आहे ती ती आम्ही सगळी मिळून सत्ता परिवर्तन करू.
विधानसभाच्या निवडणुकीवर आपण माढा तालुक्यातील दारफळ सीना या गावामध्ये दुपारपासून आपण गाव ग्रामस्थांचे मतं जाणून घेतोय आणि आता आपल्यासोबत माजी डेप्युटी सरपंच सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, तुमच्या प्र या गावात विकास कामावरून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होते, काय वाटतंय?
असं नाराजी वगैरे काय गावामध्ये नाही. एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या वेळेला या गावामध्ये माढा तालुका दुष्काळी भाग म्हणून गणला जात होता, त्यावेळेला या भागामध्ये भीमासीना जोड कालव्याच्या माध्यमातून आदरणीय दादांनी फार मोठं विकासाचं काम सीना भीमा जोड कालव्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. या भागामध्ये ज्या वेळेला तुळशीच्या लग्नाला सुद्धा ऊस विकत आणावा लागायचा, तिथं आज या ठिकाणी चार हजार एकर क्षेत्र या गावामध्ये ऊसाचं आहे. ते केवळ बबनदादाच्या प्रयत्नांमुळे आहे. आणि त्यामुळे विकास कामाच्या बाबतीत म्हणलं तर आत्ता चालूला आमची पाच कोटीची कामं चालू आहेत आदरणीय दादांच्या माध्यमातून. त्याच्यापूर्वी तीन कोटीचा घाट या गावामध्ये दादांच्या माध्यमातून आलेला आहे. विकास कामाच्या माध्यमात या म्हणलं तर शिंदे घराण्याचं खूप मोठं योगदान आणि खूप मोठं त्यांचं प्रयत्न या दारफळ गावासाठी आहे. त्यामुळं असं विकासाचं काम नाही वगैरे म्हणताच येणार नाही. आमच्या गावात बरेच रस्ते कॉन्क्रिटीकरण आता सध्या चालू आहे. गावातले नव्वद टक्के जवळजवळ अंडरग्राऊंड गटर लाईन आहे. त्यामुळे विकासाचं काम, विकास विकास ग्रामीण भागामध्ये विकास काय असतो, ग्रामीण लोकांना
म्हणजे तुम्हाला विश्वास आहे तर आमदार बबनदादा शिंदे हे पुन्हा एकदा मैदान मारतील?
आमदार बबनदादा शिंदे जोपर्यंत आहेत आणि त्यांच्या घरातील जोपर्यंत उमेदवार या तालुक्यामध्ये उभा राहील त्या त्या वेळेला फक्त शिंदे घराण्याचाच आमदार होणार.
आता सध्या अभिजीत पाटील आहेत, शिवाजी सावंत सर तयारीला लागलेले आहेत, एवढंच काय तर मोहिते पाटील यांच्या घरातनं शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या देखील नावाची चर्चा आहे, काय वाटतं?
त्यांनी कुठल्या पक्षातनं उभारणार आधी त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. आदरणीय दादांचा या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष केवळ नावापुरता आहे. आदरणीय दादांचाच एक मोठा गट प्रत्येक गावामध्ये दादांचा गट आहे. त्यामुळे दादांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये जो विकास झालेला आहे न भूतो न भविष्यती, पुढे येणारा आमदारही करू शकत नाही आणि या पूर्वीच्या आमदारांनी सुद्धा केलेला नाही. त्यामुळे आदरणीय दादांच्या
रण रणजितसिंह भैयाबाबत अनेक नाराजगीचं बोललं जातं की हे तर नाराज आहेत, त्यांचा परिणाम होऊ शकतो, काय?
नाराजी वगैरे काय नाही. वैयक्तिक आता एखाद्या माणसाचा द्वेष म्हणून किंवा राजकीय विरोधाला विरोध म्हणून या ठिकाणी रणजितभाईच्या विरोधात लोक बोलतात. दादांची साखर कारखानदारी ही सहकारी असली तरी पोरांनी प्रायव्हेटमध्ये त्यांनी हे केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा भाव ह्यांच्यापेक्षा शंभर रुपयांना कमी असतो. हे काय नाराजी म्हणता येणार नाही लोकांना.
अभिजित पाटलांनी ऊस ऊस दराची कोंडी फोडली आहे, त्यामुळे कुठेतरी शेतकरी वर्ग वळतोय.
तुम्ही साखरेचे दर बघितले का आज काय आहे?
अभिजीत पाटील जर समजा पस्तीसशे आणि छत्तीसशे रुपये भाव आता जाहीर करीत असतील तर त्यांनी आजचं साखरेचं मार्केट बघितलं पाहिजे ना. चुकीचं काहीतरी लोकांना समजावून सांगण्यात मजा नाही. हां, किंवा असं कुठं पैठणीचे वगैरे कार्यक्रम घेऊन नाही ना काय होणार. त्याला लोकांच्या मध्ये जाऊन लोकांमध्ये समरस होऊन लोकांना ज्या गोष्टीतून फायदा मिळेल असं योगदानाचं काम या भागामध्ये झालं पाहिजे. आणि आज दारफळ गावामध्ये जे आपण एवढं सगळं विकासाचं काम बघतो ते आदरणीय दादांच्या माध्यमातून आहे. आणि ह्याच्या उपर सांगतो, मागील तीस वर्षापासून एकही जिल्हा परिषद सदस्य, एकही तालुका पंचायत सदस्य, एकही सहकारी संस्था दुसऱ्या विरोधकाला कधीही मिळवता आली नाही. आणि म्हणूनच आज दादांचं या भागामध्ये वर्चस्व जास्त.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा फटका येणाऱ्या काळात बसण्याची शक्यता दाट वर्तवली जाते, काय वाटतं?
असं ह्या उमेदवाराच्या बाबतीत मी तुम्हाला सांगू शकतो की या उमेदवाराने जेवढं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये आवाज उठवायचा असू द्या, इतर कुठल्याही वेळेला ज्या ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या लोकांनी त्यांना साथ घातली त्या त्या वेळेला त्यांनी शंभर टक्के पूर्ण त्यांच्या जेवढ्या त्यांच्या ताकदीने ते ह्या लोकांच्या पाठीमागे उभं राहिलेले आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणाचा फटका बसेल असं मला वाटतं.
बबनदादा तुतारी जातील?
मी ते मी नाही सांगू शकणार, ते दादाच सांगतील.
तुम्ही देखील या गावचे एक ज्येष्ठ नागरिक आहात. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला काय वाटतं, आम्ही बबनदादा या पार्टीची माणसं आहेत, त्यांना बबनदादा निवडून येणार. रणजित भाई उभा राहो अगर बबनदादा उभा राहो, दोघापैकी कोणी अपक्ष राहो अगर पक्षात न राहो, पण निवडून तेच येणार.
मोहिते पाटील आणि अमित पाटील यांची ताकद एकत्र एकत्र आली तर काय होईल?
तरीसुद्धा काय फरक पडत नाही.
काय फरक पडत नाही तरी सुद्धा बबनदादा येणार.
नाही. हा, रणजित भैया किंवा बबनदादा.
मी तुम्हाला कोण अपेक्षा आहे, रणजित भैया का बबनदादा?
आता दादा नको म्हणले तर भैया अपेक्षित आहेतच की आम्हाला,
म्हणजे वारसा.
वारसा हक्कानं.
एकंदरीतच आपण सकाळपासूनच ग्रामस्थांशी संवाद साधत आहोत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण ज्या लोकांशी संवाद साधला त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. या सर्वाचा आढावा आपण आणखीन ठिकाणी घेणार आहोत, तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारे सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.